मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, आपल्याकडे खूप नॉलेज आहे, आपल्याकडे खूप ज्ञान आहे, आपल्याकडे खूप माहिती आहे आणि जगामधील सर्वात जास्त जास्त माहिती आपल्याकडे आपण साठवूही शकतो आणि त्या पद्धतीने दिवसेंदिवस आपण त्या माहितीवर कामसुद्धा करत असतो. कारण प्रत्येकाला हुशार व्हायचं आहे, प्रत्येकाला ज्ञानी व्हायचं आहे. पण मित्रांनो, ही मिळवलेली माहिती जास्तीत जास्त वेळपर्यंत आपल्या बुद्धीमध्ये, मेंदूमध्ये साठवल्या पण गेली पाहिजे, राहिली पण पाहिजे, हे पण अधिक महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, आपल्याकडील स्टोअर असलेली माहिती ही खूप काळ टिकत नाही, ती निघून जाते, ती नष्ट होते. मित्रांनो, का नष्ट होते? तर त्या माहितीचा उपयोगच आपण करत नाही. एक वेळ साठवलेली माहिती आहे तर ती आपण वापरात आणत नाही. म्हणून जी ही माहिती आपण मिळवतो आहे ती माहिती आपण नियमितपणे दुसऱ्यांना सांगितली पाहिजे. जी ही चांगली माहिती आपण घेतो ती इतरांपर्यंत नक्कीच पोचवली पाहिजे. अशी ही माहिती दुसऱ्यांना देण्यामुळे आधीच्या आपल्याच माहितीला उजाळा मिळतो आणि तिला नवं रूप येतं. मित्रांनो, हे खरं आहे. आपण जसं जसं आपल्या माहितीला वापरत राहू, उपयोगात आणत राहू, दुसऱ्यांना देत राहू, तर नक्कीच त्याला उजाळा मिळेल, त्याला झळाळी मिळेल. मित्रांनो, सोनं जसं आपण वारंवार तापवतो तर तसं ते प्रखर होतं, आणखी चांगलं दिसतं. तसंच आपल्या ज्ञानाचं आहे. जेव्हाही आपण आपल्याकडील ज्ञान हे दुसऱ्यांना देत राहू तर नक्कीच ते ज्ञान नष्ट होणार नाही, तर त्या ज्ञानात हे नक्कीच वाढ होईल. मित्रांनो, निश्चितच लक्षात आलं असेल. अशाच पद्धतीने जीवनाला सजगपणे बघूया व जीवन अधिक सुखी, सुंदर, आनंदी आणि समाधानी करूया.